नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण रेडीमेड जो गोल्डन कलरचा गोट असतो तो ब्लाऊजच्या स्लीव्जवरती किंवा गळ्यावरती कसा अटॅच करायचा ते मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघून घ्या. तर बघू शकता तुम्ही, मी दोन स्लीव ज्या आहेत त्या घडीवरती कट करून घेतलेल्या आहेत. एकदम साधा ब्लाऊज जो असतो आपला प्लेन ब्लाऊज, त्याच्या स्लीव्ज आहेत त्या आणि त्या आपल्याला घडीवरती कट करून घ्यायच्या आहेत. घडीवरती कट करून घेतल्यानंतर मी काय केलं आहे, स्लीव जी आहे ती एक इंच एक्स्ट्रा कट करून घ्यायची आहे. आणि बघा काय केलं आहे, एक इंचावरती एक खडूनी मार्किंग केलेलं आहे आणि त्या मार्किंगवरती तुम्हाला गोट piping जो आहे तो उलटा ठेवायचा आहे आणि जिथं piping दिसतंय त्याच्याबरोबर कडेवरून नुसता गोट शिल्लक राहील अशी गोटाला चिटकून आपल्याला शिलाई घ्यायची आहे. एकदम जवळून अशी शिलाई घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही. आणि पुढचा जो एक इंचाचा कपडा आपण एक्स्ट्रा सोलला होता तो डबल फोल्ड करायचा आहे आणि त्या शिलाईवरती नंतर पुन्हा आणखी एक शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून फक्त आपला गोट दिसेल आणि गोटच शिल्लक राहील. जो गोटचा खालचा कपडा आहे तो आपला दिसणार नाही. अशा पद्धतीमध्ये तुम्हाला साध्या स्लीव्जवरती गोट जो आहे तो अटॅच करायचा आहे. अस्तरची स्लीव्ज असेल तर तुम्ही अगोदर अस्तरला अटॅच करून त्याच्यानंतर वर मेन फॅब्रिक ठेवून तो आतमध्ये फोल्ड करून सुद्धा लावू शकता. परंतु जर साधा ब्लाऊज असेल आणि तुम्हाला ब्लॅक कलरच्या ब्लाऊजवरती असं गोट piping पाहिजे असेल तर तुम्ही याच पद्धतीमध्ये गोट piping करायचं आहे. बघू शकता तुम्ही एक इंचाचं किंवा तुम्ही तुम्हाला जर एक इंच डबल फोल्ड करता असेल तर दीड इंचसुद्धा कपडा शिल्लक ठेवू शकता. तर बघा एकदम सुंदर असा गोट शिल्लक राहिला आहे. आणि आता काय करायचं, पुढचा काळा कपडा आपल्याला दिसला नाही पाहिजे अशा पद्धतीमध्ये ती ब्लॅक कलरची पट्टी जी आहे ती खालच्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आहे आणि गोट जो आहे त्याच्यावरती एकदम लहान अशी एकदम चिटकून अशी दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यामुळे आपला गोट जो आहे तो एकदम सुंदर असा गोट जो आहे तो रेडी होणार आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते ब्लॅक आणि गोल्डन कलर कॉम्बिनेशन. तर बघा अशा पद्धतीने आपला गोट piping जो आहे तो रेडी झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि त्याच्यावरती त्याचा चिटकून एक पाव इंचाची शिलाई मारायची आहे, ज्यामुळे गोट piping जे आहे ते अगदी परफेक्ट रेडी होणार आहे. तर बघू शकता तुम्ही आपला गोट जो आहे तो किती सुंदर असा रेडी झालेला आहे.
बघा जवळून दाखवते आहे. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.